काय काम चालू आहे सांगावा जरा ऑडियन्स लोकांना. तसं त्यांना कळालंच असं नाही काय काम आहे ते. ऑडियन्स कसे हुशार आहेत, गावठीच आहेत सगळे ऑडियन्स बघणारे. नवीन बघते त्यांना जरा
चीक घ्यायचा चालू चीक.
कुरवड्या बनवायच्यात. असे व्हिडिओ आहेत ना कुरवड्याचे टाकलेले, ती बघत जा. अगं बाई,
ओय.
ते बघ बघ काय काय म्हणून म्हणून हाका मारायली पोरगी. चला तर बघा, गव्हाच्या कुरवड्याचा चीक घ्यायचं चालू आहे. आधी गहू भिजू घातलेत तीन दिवस. तीन दिवसांनी पण पाणी बी काढावं लागतंय त्याचं, नाही तर नुसतंच भिजू घालताना तीन दिवस आणि घरात करताना वास सगळा आहे का नाही. सगळं सांगावं लागतंय ना बाई. सकाळ संध्याकाळ त्याचं पाणी बदलावं लागतंय तीन दिवस त्या गव्हाचं. धुवायचे म्हणजे चांगले असे.
झालं का?
आणि मग असे मशीनीतनं दळून काढायचे सगळे. आमच्याकडे चिक काढायची मशीन आहे घरगुती. असं धुवून घ्यायचं पुन्हा ते निघलेलं सगळं स्वतः.
हा निघाला.
असा स्वतः निघलाय बघा. ह्याला परत एकदा धुवून घ्यायचंय अजून, तेवढ्यावरच भागवायचं नाही. मेहनत करायची तेव्हा कुरवड्या खायच्या. बिना मेहनतीचं हे काय नाही. आमच्या त्या आधीच आज डबल मेहनत झाली आमची. त्या बघा ती गव्हात राशनचं गहू आहेत, काळं गहू त्याच्यामध्ये निघलं जास्त, तेव्हा तेवढे निसून काढलेत आम्ही तिथं. नाही तर चांगले टाकले तर एकदम सोपं काम आहे, पण हे आमचं डबल काम झाले आज. मला वाटलं वरी येतील पाहून, बसले खाली जाऊन. ती बी लई हुशार असतात. हां, काम कसं वाढवायचं ते म्हणते लईच आज्यात बघत आहेत बाया आजकाल, सगळं ऐकतं बायाला. असं धुवू धुवू काढायचा स्वतः हे सगळा. ह्यातलं ही पुन्हा दूध असं असं जमा करून ठेवायचं टाकीत, कपड्याने चाळून घ्यायचं असं मस्त. पुन्हा चीक धुवा लागतो, पुन्हा ते पण पाणी दाखवावं लागेल चीक धुताना पण. दाखविले तसा एक व्हिडिओ बघा माझा हाय, सगळं सांगायची गरज नाही. कमेंट करीत नाही कोणी, त्याच्यामुळे काही गरजच नाही कोणाला सांगायची. सगळे हुशार आहेत आजकाल.
आमची प्रतीक्षा दमलेली गहू नीट करू करू आता. आता मला जरा दोन एक घाणा जरा फास्ट मध्ये काढावं लागेल ह्यो. ती पुन्हा चुरीन ती चिक आहे ना ग, चिक चुरीन प्रतीक्षा, पुन्हा मी गहू नीट करीन. बसू नाही द्यायचं कोणाला, सुट्टी नाही आज, आहे का नाही ग? आज सुट्टी नाही. जवळून दाखव ग दूध हे. हम्म बस.
गळा खाली येत नाही ना माझा.
हे किती वर शिजायले कसलं बघ.
राटा राटा शिव्या द्यायला ते आपल्याला.
आता मग एकदा परती खाली खाल्लं वरी केलं की आता हे जातंय खाली.
फिरवा मामी माझ्यासारखं, मी कसं फिरवलं आता खालून बरी, तसं गोल फिरवा ना एकदा.
मला नाही म्हणू येत तसं. मला मला असंच येते. अगो असं नाही चांगला येत.
चालतंय. आता झालं बघ भारी, किती कसली वाफ यायली खमंग.
शिजला भारी मग.
हम्म, आता शिजला.
मनूची ऍक्टिंग
हम्म तसंच केलं तर ते फिरतंय जरा जरा.
मला असंच येते होता.
वडा मग वडा. एक बसतो दहा किलो चिक आम्ही आणखी एकदा केलं आहे का नाही मग.
हम्म
आपण बी केलं ना तो तिकडे त्या कोपऱ्यात.
हम्म.
मला करायचं नाही.
ते खाटाय ती तिला.
बा द्या तुम्ही, मी करते द्या.
दे बाई, चल ये.
फिरतच नाही ना एवढं जड
म्हणून आमची कुरवड्या करायली.
नाही आ दाखव तुझा.
म्हणून चिखाटीली आमची. आमच्या मनूला चिकले हाटा येते भारी.
आता तिकडे झाली म्हटलं खांबल भरला, मग परत तिकडे जाय.
पोळ पोळ.
कवा
म्हणून आमची नऊ वाजल्याशिवाय उठत नाही.
हा आज बघा ना.
कशाला?
आज सहा वाजता उठली.
नाही आता कुठं गेल्या सोमवारी आल, रविवारी आलतो.
नाही आज सहा वाजता कुठे मामी, सात वाजता.
बरं ठीक आहे, सात वाजता.
सातला तर सातला.
आनंद घ्यायचा राहिला आज.
हा ना झोपीचा
नाही आता इकडे जायचं आहे, मग संध्याकाळी कदाचित झाली तर होईल फेरी माझी, तिकडे कंपनीला जायचं आहे ना मला.
खायच्यात कुराडे म्हणलं आता एक दिवस तरी झोप मोड करावी लागेल ना.
डीपीचा हिस्सा असतो.
नाही मी फोन करता होते तसं तुला.
ती किती नीती
मला तो पण कीर्तीचा वाटा, मग कीर्तीची काय देईल ना तसा तिकडे निघेल.
आणि सासू त्यालाच म्हणते मी येते कुराड्या करू लागाय. काय बोलू, काही बोल.
हा आई तू बंद कर, मला बंद करून टाक, मामी बंद करा व्हिडिओ.
चल.
नाही पण बऱ्याच लोकांचं बघत आहे, म्हातारी माणसं झाली की जरा लहान लेकरांनीच करायला लागत.
आणि माणूस काय म्हणतो जाते म्हातारा माणूस काय म्हणाला.
हा
तसं आपण म्हातारीचं मनावर नाही घ्यायचं.
आता आम्ही बारीक होतो तेव्हा तो असा काही विचार करत नव्हती एवढा. <laughs> आहे ना मामी?
हा.
आता बघा बरं, हेच झालं तेच झालं, असंच नको तसंच नको.
काय करणार आता सांग.
खरी गोष्ट आहे, वय वाढलं का माणसाची बुद्धी जरा कमी कमी होती आणि वय बारीक असले की माणसाची बुद्धी वाढत चलती.
बुद्धी बरं वय पा काय म्हणतात ना, वय पासष्ट आणि बुद्धी बरं.
हे बघा एवढ्या कुरवड्या झाल्यात आमच्या.
आता झालं माझं वय पासष्ट.
त्या का मामी आमच्या घालते, आता मी बी घालते बरं का, पण मला आता इथं व्हिडिओ कराय कोणी नाही ना बघायलाही म्हणून.
हम्म.
आणि आमच्या आई चीक भरभरू देती. तिकडे बघा कशी पांघरून घेऊन बसली, थंड वाजायली तिला.
अहो थंड वाजते.
आणि तिकडं
आईला थंड वाजायली.
आणि तिकडं एक टोप भरून अजून चीक आहे बघा.
अहो लई नाही, एकदाच केलंय पंधरा किलोचं.
पंधरा नाही दहाच किलोचं आहे. काय करायचं पुन्हा डबल डबल? आई गावाला लोक किती करतात ग असं काय मग करतात ना अगं.
अगं लईच करतात का आता बाया, आता काय सांगायचं तुला, दोन दोन किलो शिवाय कोणी चिक काढीना.
हा दोन किलो शिवाय कोण दोन किलोचा काढते सांग मला.
हो बघ जाऊन आता.
त्या शेवग्यात भर नाही, ह्या ह्यात भर भर.
दिग पाणी इकडं तिकडं.
आता मी करते, बस झालं एवढंही. पाणी काय येत नाही उगाच ती चालू करून.
त्यातलं माघारी चाललंय पाणी.
हा ना.
नाही जात नाही जात. बुडबुड वाज.
चला आता अजून दोन तीन बाऱ्याचा कुरवाड्याचा घाणा आहे, मामीचा एक आईचा एक. चला आता मी बी करते सुरू, नाहीतर उगाच चिका आमचा घट्ट होत बसायचा तिकडं तवर वाळायच्या नाहीत उन्हाच्या.
काय नाही, शेवयाला घट पातळ समजा जमत आहे, का नाही?
हा.
ते दाबायचं.